Pune शहरात अनेक प्रसिद्ध असे मार्केट्स आहेत जिथे कपडे, ॲक्सेसरीज या तुम्ही खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे पुण्यातील प्रसिद्ध असे इलेक्ट्रॉनिक मार्केट जे तापकीर गल्ली येथे आहे आणि इथे असंख्य प्रकारचे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू या पाहायला मिळतात. यामध्ये अडॅप्टर, केबल, छोटे पिन, सेटअप बॉक्स अशा असंख्य प्रकारच्या वस्तू या इथे आहेत व त्याची किंमत काय आहेत व त्या कोणत्या कोणत्या आहेत याविषयीची अधिक माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात का.
HDMI cable आहे, तर परत सेटअप बॉक्स आहेत, परत टाटा स्कायचे वगैरे नवीन कनेक्शन आहे किंवा अडॅप्टर्स आहे वेगवेगळ्या प्रकारचे लागणार आहेत. आता या शॉपमध्ये आमच्या 30-40 प्रकारचे असतील. बाकी मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर आहेत. 100-200 प्रॉडक्ट वेगवेगळे. कमीत कमी 25 पैशापासून वस्तू आहे तिथं, रेजिस्टन्स हे ते. बाकी जास्तीत जास्त मोठे होम अप्लायन्सेसचे मटेरियल आहे ते पासून ते आता केबल्स म्हणजे तर 3000 पर्यंत केबल्स आहे, 3500 पर्यंत केबल्स आहे. HDMI cable 3000, 3500.
आपण पाहिलं की पुण्यातील तापकीर गल्ली येथे असलेलं होलसेलमध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तू या पाहायला मिळतात. म्हणजे पुण्यातील इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंसाठी असलेलं हे फेमस मार्केट आहे. इथे 25 पैशापासून या वस्तू मिळतात. यामध्ये छोट्या पिना, wire, remote, setup box, connector अशा असंख्य प्रकारच्या वस्तू आहेत. त्यामुळेच तुम्हीही वेगवेगळे इलेक्ट्रॉनिक उपकरणं घ्यायची असेल तर या मार्केटला नक्कीच भेट देऊ शकता. प्राची केदारी, लोकल18, Pune.